नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
किनवट माहूर विधानसभा क्षेत्रात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची चुरस वाढली. राष्ट्रवादीचा गड साबित राहणार काय? किनवट माहूर विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणारे राष्ट्रवादी पक्षाचे आमदार प्रदीप नाईक यांनी माहूर नगरपालिका निवडणुकीत व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा गड कायम राखून आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. पण येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत नेमकं चित्र कसं असेल हे आताच काही सांगता येत नाही. निश्चितच नोटबंदीमुळे मागील जिल्हा परिषद निवडणुकीसारखी ही निवडणूक राहणार नाही हे मात्र खरं. किनवट लगतच्या गोकुंदा जिल्हा परिषद गट हा यंदा महिलेसाठी राखीव असून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड यांच्या सौभाग्यवती इथून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे. तर त्यांना येथून कोण आव्हान देईल याची चाचपणी सुरू झाली आहे. तर दुसरीकडे उमरी बाजार जिल्हा परिषद गट हा खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाला असून विद्यमान सदस्य बंडूसिंग नाईक यांच्या सौभाग्यवती लीलाताई नाईक या येथून भाग्य आजमावणार आहे. दोन्ही निवडणुका आमदार महोदयासाठी प्रतिष्ठेच्या असून उमरी जिल्हा परिषद गटात मात्र पक्षांतर्गत सुंदोपसुंदी चालू असून बंडखोरी होण्याची शक्यता आहे असे दिसून येत आहे.
नमस्कार, महाराष्ट्राच्या रणसंग्राम कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आहोत उमरी बाजार या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आता आलोय सारखणी या गावी. या गावी आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. विद्यमान या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही नागरिक आहेत, काही इच्छुक उमेदवार सुद्धा आहेत. या सर्वांशी आपण चर्चा करतोय. या मतदारसंघातून येणारा उमेदवार कसा असला पाहिजे हे सुद्धा आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत बंडू नाईक, यांच्याशी आपण चर्चा करतोय. साहेब, आपण 5 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये सदस्यत्व पद गाजवले. इथल्या काय अडचणी होत्या ज्या तुम्ही पूर्वतत्वाकडे नेल्यात आणि आणखीन कुठली आव्हान आहेत आणि येणारी निवडणूक आपण आता कशी लढवणार?
माझ्या सर्कलमध्ये उमरी या सर्कलमध्ये ज्या ज्या काही समस्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न केलेला आहो आणि जनसंपर्कामध्ये मी सुखादुःखात सहभागी झालेलो आहो आणि माझ्या जेवढा बी निधी आलेला आहे, एकही रुपया माझ्या सर्कल सोडून दुसऱ्या सर्कलमध्ये मी वापर केलेला नाही. तिथंच माझ्या सर्कलचा विकास केलेला आहो आणि पाण्याच्या संदर्भात पाण्याच्या जिथं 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 समजा अडचणी आल्या त्या अडचणी मी निभावण्याचा प्रयत्न केला आणि बांधकाममधून जे जे विकास कामं करण्यात आले ते मी माझ्या सर्कलमध्ये केलेलो आहो आणि चांगला प्रतिसाद जनतेचा माझ्यासोबत आहे. मी हे 5 वर्षच नाही जिल्हा परिषद, पण 3 टर्म 15 वर्ष मी पंचायत समितीला निवडून आलेलो आहो आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांच्या अडीअडचणीमध्ये मी सहभागी झालेलो आहो.
आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा आहेत. म्हणजे आपको क्या लगता है, आने वाला जो उम्मीदवार रहेगा वो कैसा रहना चाहिए?
वो अच्छा रहना चाहिए साहब, सब काम करना चाहिए, काम वाला चाहिए हमको, सब कुछ काम अच्छा।
आप काय अपेक्षा है? हाँ हाँ, अभी तक कुछ काम हुए हैं?
अभी तक तो काम हुआ नहीं, आप जो होगा वो अच्छा होगा.
साहेब, आपला येणारा उमेदवार कसा असला पाहिजे आणि त्याच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत?
येणारा उमेदवार सक्षम असला पाहिजे आणि चांगला काम कार्यकर्ता काम करणारा पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत काही इच्छुक उमेदवार हे सुद्धा आहेत. हा मतदारसंघ महिलांसाठी सुटलेला आहे. आपण महिला उमेदवार आहे त्यांच्याशी चर्चा करतोय. तर आपलं नाव सांगा आणि आपण काय काय कामं करणार आहात किंवा आपल्यासमोर काय आव्हान आहे?
मी डॉक्टर सुप्रिया रमेश गावंडे, उमरी जिल्हा परिषद गण महिला ओपनसाठी सुटलेला आहे. त्याकरिता मी इथं इच्छुक उमेदवार म्हणून काँग्रेसकडून जिल्हा परिषद सदस्य इच्छुक उमेदवार म्हणून मी उभी आहे. आणि याकरिता मी आता या जिल्हा परिषदेमध्ये रनिंग उमेदवार जे आहेत त्यांनी जे कामं केलेले आहेत आतापर्यंतचे जे काही कामं अर्धवट राहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या आरोग्य समस्या बाबतीत हॉस्पिटलचे PSCचे कामं असतील, शाळेंचे कामं असतील, अंगणवाडीचे कामं असतील आणि जे विकास कामं करताना अर्धवट कामं राहिलेले असतील ते मी जिल्हा परिषद म्हणून मला इथून निवडून दिल्यास मी ती कामं वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करून ती कामे पूर्णत्वाकडे नेण्याचा पुरेपूर प्रयत्न करल. आणि त्यातल्या त्यात मी हे महिला ओपन सीट असल्यामुळं जेणेकरून सगळ्यात जास्त महिलांच्या समस्येकडं लक्ष केंद्रित करत.
तर यावर्षी बी राव कसं पुढं पुढची कामं चांगले केले, चांगले वेळेवर लक्ष दिले. येणारे लोकाला कोणतेही लोक त्यांच्या दारावर गेले, चांगली सुविधा बोलले, समाधान केले सगळं.
त्याच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत की आता काय झालं पाहिजे, अजून काय काम झालं पाहिजे मतदारसंघ?
मागच्या वेळेस जे जिल्हा परिषद सदस्य होते बंडूजी नाईक यांनी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी बरंच काम केलं. प्रदीप नाईक म्हणजे आमच्या किनवट माहूर तालुक्यामध्ये विकासाचं दुसरं नाव आहे. प्रदीप नाईक सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन सर्व समाजाची मोठ बांधून प्रदीप नाईकानं, हो सांगतोय ना सर, प्रदीप नाईक जो कोणी राष्ट्रवादीचा उमेदवार देईल आम्ही सगळं त्यांच्या पाठीशी भरपूर जनता आहे.
उमेदवाराबद्दल सांगा, उमेदवाराबद्दल.
मी माझं हे वैयक्तिक मत बोलतो आणि प्रदीप नाईकांनी जो उमेदवार देईल ही पूर्ण जनता त्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, कारण की हा विषय त्या जिल्हा परिषद उमेदवाराचा नाही, प्रदीप नाईकाच्यावर असणाऱ्या विश्वासाचा आहे. प्रदीप नाईकावर विश्वास हा जनतेचा ठाम आहे आणि प्रदीप नाईकाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणल्याशिवाय ही जनता स्वस्थ बसणार नाही.
महिला सर्वांचं स्वच्छ काम करायचे, मागच्या याच्यावर येऊन खाऊन ठेवून फेकून देऊन जायचे नाही ना.
हां
सर्व कामं सोयीस्कर करून गरिबाची उन्नती करून जायचे. मोठ्याच्या मागं तर कोणी फिरते, गरिबाच्या मागं कोण फिरते?
हां.
येतपर्यंत माझे माझे आल्यावर नंतर लात मारायचे धंदे केले तर कोणी उमेदवार बरे म्हणणार?
या ठिकाणी आपण आहोत कार्यकर्त्यांशी आणि सर्व जनतेशी आपण चर्चा करतोय की त्यांना येणारा उमेदवार जो आहे तो कसा असला पाहिजे आणि त्याच्याकडनं ह्यांच्या अपेक्षा काय आहेत. आपल्या नमस्कार महाराष्ट्राच्या कार्यक्रमामधल्या माध्यमातून आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. साहेब, तुमचं नाव सांगा आणि येणारा उमेदवार कसा असला पाहिजे आणि आतापर्यंत उमेदवाराकडनं जे कामं नाही झाली त्याला कशी भवितव्य असते?
मी अरुण सुरमडावी, उमरी बाजार सरपंच आहे मी. आणि आम्हाला उमेदवार असा पाहिजे की जेणेकरून आमचा प्रश्न म्हणजे समजून घेणारा पाहिजे. आणि आदिवासी दुर्गम भाग आहे आणि बरेचसे अडीअडचणी आहेत, जसे की आमच्या दवाखान्यामध्ये आतापर्यंत गाडी नाही आहे आणि मरीजांचं व्यवस्था इथं ॲम्ब्युलन्स म्हणजे जसं पाहिजे तसं व्हायला लागलं नाही. आणि रस्त्याचं तुम्ही बघितले असतील, रस्त्याला म्हणजे फार बिकट परिस्थिती आहे रस्त्याचं. आमचे प्रश्न समजून घेणारा आणि एक नवीन चेहरा आम्हाला इथं पाहिजे जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद गटातून नागरिकांमधून नवीन चेहरा हा नागरिकांनीच सुचवला आहे. तो चेहरा कोण आहे आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. विशाल जाधव आपल्यासोबत आहेत. विशालजी, आमच्या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आणि नवीन चेहरा असं लोकांचं म्हणणं होतं, जनतेचं सगळ्यांचं, की आपण समोर आलात, काय अपेक्षा आहेत लोकांकडनं आणि कशा पद्धतीनं तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
सर्वप्रथम तर लोकांचं मी आभारी आहे. लोकांना परिवर्तन हवं आहे आणि परिवर्तन म्हणजेच नवा चेहरा, जे की आता जनता इथे उमरी बाजार जिल्हा परिषद गटातून जे आम्ही निवडणूक लढवतो आहे, तर त्या जनतेचा मी आभारी आहे. जनतांना परिवर्तन हवं आहे आणि जनताला परिवर्तन तर हवं आहेच, पण एक काम करणारा व्यक्ती की जेणेकरून जिल्हा परिषद हा ग्रामपंचायतचा आपण मिनी मंत्रालय मानतो, तर ग्रामपंचायतच्या बेसवरून म्हणजे ग्राउंड लेवलवरून जो काम करून जातो आहे त्यांना सगळ्या गोष्टीचं शासनाच्या सगळ्या सोयीसुविधांचं आणि गोरगरिबापर्यंत पोहोचणाऱ्या सगळ्या शासनाच्या सुविधा याबद्दल जर त्यांना माहिती असेल आणि तोच खरा जिल्हा परिषद सदस्य जनतेनं निवडून द्यावा, ही माझी जनतेला पहिल्यापासूनच कळकळीची विनंती होती. आणि त्यानंतर किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार, विकासांचे महामेरू आमदार प्रदीपजी नाईक साहेब, मला असं आत्मविश्वास आहे की त्यांनी ही जबाबदारी माझ्यावर उमरी बाजार जिल्हा परिषद गटातून मला तिकीट देऊन, म्हणजे माझ्या मिसेसला तिकीट देऊन त्यांनी नक्कीच आमच्यावर ही जबाबदारी सोपेल. आणि मला एवढा आत्मविश्वास आहे की मी त्यांच्या जबाबदारीला एक व्यवस्थितरीत्या पार पाडून जनतेचा जर सहकार्य असेल तर आम्ही नक्की निश्चितच निवडून येऊ. अजेंडा आता हा ट्रायबल एरिया आहे. जर आपण बघितलं उमरी बाजार जिल्हा परिषद गटामध्ये 3 PSC येतात. आरोग्याचा जर आपण प्रश्न उपस्थित जर केला तर आज या ट्रायबल एरियामध्ये आदिवासी भागामध्ये जर आपण बघितलं तर फार काही अशा सोयीसुविधा नसतात आणि सोयीसुविधा उपलब्ध असल्यावर सुद्धा जो लोकप्रतिनिधी आहे, जो जनतेनं आपल्याला निवडून दिला आहे, त्यांचं काही दुर्लक्ष होत राहतं नेहमी. म्हणजे उदाहरणार्थ समजा ॲम्ब्युलन्सची मेंटेनन्स समजा आणि परत मेडिकल ऑफिसर याच्यावर नसतात, PSCला उपस्थित नसतात. या सर्व बाबी जर आपण बारकाईनं जर बघितलं तर अजेंडा आपला हाच असेल की लहानापासून मोठापर्यंत आणि गरीब असो वा श्रीमंत असो, सगळ्यांना सोयी समानांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नवीन चेहरा येतोय का जुना चेहरा परत येतोय हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरतंय.
अजेंडा म्हणायचं म्हणजे आपण लोकांपर्यंत अगोदरही 5 वर्ष याच्या अगोदरच्या याच्यामध्ये मी उपसभापती म्हणून किनवट पंचायत समितीला होतो. त्यावेळेस आपण जोपर्यंत जितकं गोरगरिबाचे कामं आपल्या हातून होतील निर्मळपणे आपण कामं केलेले आहेत. या आणि आजच्या महाराष्ट्र सरकार आणि मोदी सरकार यांच्या कामाची हे करून आपण जिल्हा परिषद मागत आहे. आणि जिल्हा परिषद दोन्ही सर्कलच्या सेंटर पॉईंटला माझं गाव आणि दोन्ही गणातून माझा संपर्क असल्यामुळं आणि जे बी कार्य आजपर्यंत केलं हे स्वच्छ कार्य असल्यामुळे मी या पक्षात जिल्हा परिषद गटासाठी दावेदार आहे.
मी माझ्या पत्नीसाठी गोकुंद या गटातून जिल्हा परिषद उमेदवारी मागत आहो. जर माझ्या पक्षानं मला जर पुन्हा संधी दिली तर मी सोन्याहून पिवळं करीन. जर याच्या अगोदर मला माझ्या पक्षानं मला जिल्हा परिषद याच गटातून उमेदवारी दिली होती, मला उपाध्यक्ष जिल्हा परिषदचं पदसुद्धा दिलं. मी पदावर राहून 2.5 वर्ष पक्षाची आणि जनतेची सेवा केली. जर अजून पुन्हा जर मला पक्षानं संधी दिली तर मी सोन्याचं संधी दिली तर सोन्याचं पिवळं करणार.
विजयश्रीसाठी माझ्यापुढे कुठलीही अडचण नाही, कारण गेल्या 15-20 वर्षापासून मी लोकांसाठी उपोषण, लोकांसाठी मोर्चे, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी, विशेष म्हणजे ज्या जमातीमध्ये मी राहतो, आदिवासी बंजारा, या लोकांच्या भानगडी बैठकमध्ये स्वतःचं एक इजलास आहे माझं. या ठिकाणी एक न्याय प्रक्रिया, हजारो केसेस मी वर्षातून पोलीस स्टेशनला आणि कोर्टाला जाऊ देत नाही. अनेक गोष्टी घरोघरी जाऊन आपण करतो, तसे कार्यकर्ते आहेत. मला इलेक्शन हा बिलकुल भारी जाणार नाही. दुसरी गोष्ट मेन म्हणजे लोकांना पाजवण्यासाठी पैशाची गरज पडणार नाही. या ठिकाणी कुठल्या तरी मोठ्या नेत्याला आणून भाषणबाजी वगैरे करायची गरज पडणार नाही, कारण मी स्वतः लोकांना समजू शकतो. आणि इथे एकाच जातीचं माणूस आहो, इथे 8-9 हजार बंजारा आहे माझ्या मतदारसंघात, म्हणून मी उभा राहिलो. कारण माझं आदिवासीमध्ये काम आहे, मुसलमान माझे मतदार आहेत, मराठा समाज माझ्या मागे आहे, तेलुगू समाज माझ्या मागे आहे, प्रत्येक समाजाचे कार्य माझ्या हातून होतात आणि मी फुल टाईम वर्कर आहे.
आणि या बंडखोरीचा फायदा नेमका कोणास होईल याचे चित्र भविष्यात स्पष्ट होईल. उमरी बाजारहून कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.